नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आज जे मी बोलणार आहे ना ते खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही ते लक्षात घेतलात ना तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला भरपूर शिकायला मिळणार आहे. मुद्दा असा आहे माहिती आहे का, की कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये जगत असताना आपण बऱ्याचशा लोकांना फॉलो करत असतो, बऱ्याचशा लोकांच्या पाठीमागं जात असतो आणि ज्या पद्धतीची लोकं आपल्याला आपल्या आयुष्यात भेटतात, मग ते गुरुज असतील किंवा संत असतील किंवा जोही आपल्या आयुष्यामध्ये आयडल असतो, त्या व्यक्तीला आपण ज्यावेळेस फॉलो करत असतो ना, त्याचा जसा स्वभाव आहे ना तसे आपण बनायला लागत असतो. जर सपोज आपल्याला एखादा व्यक्ती जर आक्रमक भेटला, म्हणजे त्याची बोलण्याची शैली जर आक्रमक असेल, त्याची थॉट प्रोसेस जर आक्रमक असेल, तर मग आपल्यामध्ये पण ती आक्रमकता हळूहळू बिल्ड व्हायला लागते. आपल्या लक्षात येत नाही पण आपण आक्रमक होत असतो. पण जर आपल्याला आपला गुरु जर असं एकदम शांत भेटला, सौम्य भेटला, जर त्याचे विचार एकदम शांत असतील, त्याचं आयुष्य एकदम स्थिर असेल ना, तर मग आपण पण स्थिर व्हायला लागतो. त्यामुळे विषय कसा असतो माहिती आहे का, आपण कुणाकडे अट्रॅक्ट होतो, कुणाच्या पाठीमागं जातो, कुणाला फॉलो करतो, एक्झॅक्टली आपण तशी तशी बनायला लागतो आणि त्या गोष्टी आपल्यामध्ये असं होत असतात. मग आपण आयुष्य जगत असताना आपण जे जगत असतो ना त्यामध्ये पण मग त्या गोष्टी रोल प्ले करतात. जर आपण आक्रमक व्यक्तीला जर फॉलो करत असू, आयडल म्हणत असू ना, तर मग आपल्या स्वभावामध्ये ती आक्रमकता ही स्वाभाविक येते. मग आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या भाषेमध्ये ती आक्रमकता दिसायला लागते. आपण एकदम आविर्भावाने बोलत असतो मोठ्या तावामध्ये. पण जर आपण नम्र माणसाच्या किंवा सिंपल माणसाच्या जर सानिध्यात असू, जर त्या व्यक्तीला आपण फॉलो करत असू ना, तर आपला टोन बदलतो, आपले विचार सौम्य होतात, आपले बोलण्याची जी तीव्रता असते ना ती कमी होते आणि आपण समजावून सांगण्याच्या उद्देशाने बोलत असतो, आपण तिथे डिबेट करत नसतो. पण आक्रमक जो विषय असतो ना खूप वेगळा असतो. तिथं आपण युद्धाच्या गोष्टी करतो, तिथं आपण जिंकण्याच्या गोष्टी करतो. कधी कधी आपल्यामध्ये ह्या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन असतं. कारण ज्यावेळेस आपण बऱ्याचशा लोकांना ॲट अ टाईम फॉलो करत असतो, बऱ्याच लोकांकडून भरपूर गोष्टी शिकत असतो ना, त्यावेळेस मग हे सगळे गुण आपल्यामध्ये पाहायला भेटतात. आपण योग्य ठिकाणी आक्रमक पण होतो, योग्य ठिकाणी शांतही राहतो. आधी आपण इतिहासामध्ये दोन गट ऐकले होते, जहाल गट आणि मवाळ गट. म्हणजे जर आपण जहाल गटाला फॉलो करत असू ना तर आपण पण मग जहाल व्हायला लागतो, आणि जर आपण मवाळ गटाला जर फॉलो करत असू ना तर मग ऑटोमॅटिकली आपण मवाळ होत असतो. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, जो जहाल गट असतो ना तो तरुणांसाठी जास्त आकर्षक असतो, तिकडं जास्त तरुण जोडले जातात. आज जर तुम्ही चित्रपटांचं जर प्रमाण बघितलं तर KGF सारखे किंवा जे पण असे डॅशिंग पिक्चर आहेत, ज्यामध्ये एकदम असा हिरो खूप व्हायलंट दाखवलं ना, असे चित्रपट तरुणाईला जास्त आवडतात. कारण त्या पिक्चरमध्ये एक आक्रमकता आहे, एक तेवर आहे, एक अहंकार आहे आणि तो तरुण पिढीला जास्त भावत असतो एक योग्य वयामध्ये. पण जसे जसे आपण मॅच्युअर व्हायला लागतो, जसे जसे आपली समज डेव्हलप व्हायला लागते, किंवा मुळातच काही लोक असतात की जी चांगल्या वातावरणामध्ये वाढलेली असतात, त्यांना जास्त आक्रमकता नाही भासत, त्यामुळे त्यांना मवाळ गट हा पहिल्यापासूनच आवडत असतो. पण ज्यावेळेस आपण मॅच्युअर व्हायला लागतो, जसं आपलं वय वाढायला लागतं, आपल्याला अनुभव यायला लागतात ना, मग आपण हळूहळू मवाळ गटाला फॉलो करत असतो. पण ते डिपेंड करतं की आपण काय पकडतो किंवा कुणाच्या पाठीमागं जातो. आणि सध्या आपल्या आयुष्यामध्ये हे प्रत्येकाच्या बाबतीत होत असतं की प्रत्येकजण कुणाला कुणाला फॉलो करत असतो, कुणाच्या पाठीमागं जात असतो, कुणाला ना कुणाला आयडल मानत असतो. पण आपण कुणाच्या पाठीमागं जातोय, कुणाला आयडल मानतोय, त्या गोष्टीवर आपलं पुढच्या गोष्टी डिपेंड असतात. पण हे आपल्या लक्षात नाही येत. जर आपण आक्रमक व्यक्तीच्या सानिध्यात गेलो तर मग आपण आक्रमक होणं, आपले विचार आक्रमक होणं, आपले शब्द तिखट होणं हे साहजिक असतं. आणि जर आपण सौम्य माणसाच्या जर सानिध्यात गेलो तर आपणही सौम्य व्हायला लागतो, आपली भाषा सरळ व्हायला लागते, नम्रतेने बोलायला लागतो. पण माझ्या आयुष्यामध्ये मला एक गोष्ट शिकायला मिळाली की सगळ्यांना फॉलो करा, पण शेवटी स्वतःसारखे बना, स्वतःचा एक ब्रँड तयार करा की तुम्ही जसे आहात ना तसे बना. एखाद्याला जर कॉपी करायला गेलात किंवा जर एखाद्याच्या पाठीमागं जायला गेलात ना तर तुमचं व्हॅल्युएशन नाही राहत. पण तुम्ही सगळ्यांकडून शिकून जर स्वतःची ओन पर्सनॅलिटी बिल्ड करत असाल ना, मग त्याला व्हॅल्यू असते. त्यामुळे त्या गोष्टीवर आपल्याला काम करता आलं पाहिजे, ती गोष्ट आपल्याला डिस्कवर करता आली पाहिजे. ज्यावेळेस आपण ती गोष्ट डिस्कवर करतो, त्या गोष्टीवर काम करायला लागतो ना, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपण काहीतरी वेगळं करत असतो आणि ते समाजाला आवडत असतं. त्यामुळे सतत शिकत राहा, अनुभव गोळा करत राहा, चांगल्या लोकांना फॉलो करा. मी म्हणत नाही की आक्रमक लोकं चुकीचे असतात, मवाळ लोकं खूप चांगले असतात, दोन्हीही त्यांच्या ठिकाणी बरोबर असतात. पण त्यांचा जो बघण्याचा दृष्टिकोन असतो ना, तो थोड्याफार प्रमाणामध्ये वेगळा असतो. शेवटी प्रत्येकजण हा चांगल्या गोष्टीसाठीच काम करत असतो, पण दोन्हीचे परिणाम थोडेसे वेगवेगळे असतात. त्यामुळे आपल्याला काय पाहिजे आयुष्यातून? आपल्याला पीस पाहिजे, तणाव पाहिजे, संघर्ष पाहिजे का आयुष्य सुंदरतेनं, शांततेनं, नम्रतेनं जगायचं आहे? आपली ऊर्जा फालतू ठिकाणी जर वाया घालवायची नसेल तर मग आपण चूज करायचं असतं की आपल्याला कुठल्या मार्गाने जायचं आहे आणि त्या पद्धतीनं आपण ॲक्ट करायचं असतं. आणि ज्यावेळेस आपल्याला ही गोष्ट लक्षात येते बारकाईनं, त्यावेळेस मग आपण चॉईसली सगळ्या गोष्टी फॉलो करत असतो आणि ते कळणं खूप महत्त्वाचं असतं आपल्या आयुष्यामध्ये. माझ्या पण आयुष्यामध्ये मी बऱ्याच फेजमधून गेलो. काही लोकांसाठी मी आक्रमक आहे, काही लोकांसाठी नम्र आहे, किंवा प्रत्येकाचं माझ्या बाबतीचं जे परसेप्शन आहे ना ते वेगवेगळं आहे. पण ॲक्च्युली मुळामध्ये मी तसा नाहीच आहे. मी प्रत्येकाकडून शिकतो आहे, प्रत्येक गोष्टीला मी फॉलो करतो आहे, जे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे ते प्रत्येक ठिकाणाहून मी घेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि शेवटी मी माझ्यासारखं बनण्याचा प्रयत्न करतो आहे. शेवटी काही कालावधीपूर्वी मी एक वाक्य ऐकलं होतं की स्वतःसारखे बना, अपने जैसे बनो, किंवा बुद्धांचं जे वाक्य आहे अप्पदिप्प भव, म्हणजे स्वतःसारखे बना. आणि ती जी ओळ आहे ना, ते आपण आयुष्यामध्ये फॉलो करणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे सगळ्यांना फॉलो करायचं पण स्वतःसारखं बनायचं, सगळ्यांकडून शिकायचं पण आपल्याला जे पाहिजे, आपल्यासाठी जे महत्त्वाचं आहे ती गोष्ट आपण कॅरी करायची असते. आणि ज्यावेळेस आपल्याला हा मार्ग कळतो किंवा ज्यावेळेस आपल्याला हा नियम कळतो त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये ग्रोथ होत असते. त्यामुळे ही गोष्ट समजून घ्या. बऱ्याचदा आपण बऱ्याचशा लोकांना फॉलो करत असतो, बऱ्याचशा लोकांच्या पाठीमागं जात असतो. मी म्हणत नाही की कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे, पण जात असताना आपल्याला त्यांच्याकडून काय पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. अदरवाईज जर मग आपण चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्ट केली ना तर मग आपला लॉस होतो आणि मग आपल्याला त्रास होतो. त्यामुळे ह्या गोष्टी जरा समजून घ्या आणि कधीही एखाद्याच्या पाठीमागे जात असताना चांगल्या गोष्टी घ्या, त्याचा जास्त प्रभाव पडू देऊ नका. जर त्याचा प्रभाव पडला आणि आपण जर त्या पद्धतीने ॲक्ट करायला लागलो ना, मग त्या पद्धतीचं मग वातावरण पण आपल्या आयुष्यामध्ये क्रिएट होतं, त्या पद्धतीचे परिणाम पण आपल्याला भोगावे लागतात. मग आपल्या लक्षातच येत नाही की जे सगळं माझ्यासोबत व्हायला ते का व्हायला लागले. त्यामुळे आपण आपल्याकडे बघणं, स्वतःला समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.